कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. चिपळूणमध्ये खळबळजनक घटना, सेवानिवृत्त शिक्षिकेची निर्घृण हत्या. गणेशोत्सवापूर्वी महामार्ग खड्डेमुक्त करणार, मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसलेंकडून महामार्ग बायपास पुलांची पाहणी आणि अधिकाऱ्यांना सूचना. जुलै महिन्यातच हापूस कलमांना मोहर, डॉक्टर उत्तम फोंडेकर यांच्या बागेतील किमया. आणि रत्नागिरीत कातळसड्यांवर फुलांचा मनमोहक साज, औषधी गुणधर्माची रानफुले फुलली, सापूचे तळे परिसरात रंगांची उधळण. पाहुयात सविस्तर वृत्त. चिपळूण शहरातील धामणवे परिसरात एका 68 वर्षीय सेवानिवृत्त शिक्षिकेचा मृतदेह विवस्त्र अवस्थेत आढळल्यानं खळबळ उडाली आहे. वर्षा जोशी असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. घटनास्थळी चिपळूण पोलीस दाखल झालेत. प्राथमिक तपासात त्यांच्या अंगावर गंभीर स्वरूपाच्या अनेक जखमा आढळल्यात. विशेष म्हणजे घरातील CCTV कॅमेऱ्याची हार्ड डिस्क गायब झाली असल्यानं पोलिसांसमोर तपासाचं मोठं आव्हान निर्माण झालंय. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला असून हत्येमागचं नेमकं कारण काय याचा तपास पोलीस करतायत. ही घटना नेमकी कशामुळे घडली याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र या प्रकारामुळे परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेसंदर्भात आमचे प्रतिनिधी महेंद्र कासेकर फोनवरून जोडले गेले आहेत. कासेकर, चिपळूण शहरात ही मोठी भयानक घटना घडली आहे. या घटनेमागचं नेमकं कारण काय आहे?
जिल्हा परिषद शाळेमधून काही वर्षांपूर्वी ही महिला निवृत्त झाल्याचं समजतं. 4 ते 5 वर्षापूर्वी या महिलेचे पती मृत झालेले आहेत आणि ही महिला सध्या एकटीच राहते अशी माहिती मिळते. चिपळूण शहरातील रावतळेच्या जवळ धामणवणे ग्रामपंचायतीचा परिसर सुरू होतो. या परिसरामध्ये एकटी राहणाऱ्या एका महिलेचा सकाळच खून झाल्याची बातमी आली. शेजाऱ्यांची चौकशी सुरू झालेली आहे आणि आजूबाजूच्या शहरातील आजूबाजूच्या लोकांकडे काही माहिती मिळते का यांची विचारपूस देखील सुरू झालेली आहे. बाहेरगावी जाण्यासाठी या महिलेने गाडी बुक केलेली होती. काल रात्रीपासून या गाडीच्या ड्रायव्हरनी महिलेला संपर्क साधला असता फोनला उत्तर मिळाले नाही, म्हणून शेजारी चौकशी करण्यात आली आणि आज सकाळी शेजाऱ्यांनी घराकडे धाव घेतल्यानंतर असं लक्षात आलं की घराचा दरवाजा उघडा आहे, मात्र आतमध्ये कोणी नाही किंवा आतमधून कोणत्याही प्रकारचा आवाज येत नाही, म्हणून चिपळूण पोलीस ठाण्यामध्ये खबर देण्यात आली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर असं समजलं की या महिलेचा खून झालेला आहे.
शहरालगत असलेल्या या परिसरामध्ये एकट्या राहणाऱ्या महिलेवर हा प्रसंग आल्यानंतर चिपळूण शहरामध्ये खळबळ निर्माण झालेली असून पोलीस यंत्रणा कशा प्रकारे तपास करते याच्याकडे आता सर्वांचं लक्ष आहे.
सुधागड तालुक्यात हातोंड आणि गोंदाव परिसरात सशस्त्र दरोडे टाकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत रायगड स्थानिक गुन्हे शाखेनं जोरदार कारवाई केली आहे. या टोळीचे नेहमीचे मॉडस ऑपरेंडी म्हणजे आधी गावात रेकी आणि मग घरांवर दरोडा टाकणे. या माहितीच्या आधारे रायगड पोलिसांनी 8 दिवस सतत पाळत ठेवत सापळा रचला आणि अखेर तब्बल 6 आरोपींना जेरबंद केलं. ही टोळी दरोडा टाकून पळून गेली होती, मात्र पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्यांना अटक केली आहे. सापडलेले आरोपी पुणे, जळगाव, इंदापूर, बीड आणि संभाजीनगर या जिल्ह्यातील असून त्यांच्याकडून आणखीन काही गुन्ह्यांची माहिती मिळण्याची शक्यता आहे. रायगड पोलिसांच्या धडाकेबाज कामगिरीची सर्वत्र चर्चा होती आहे.
26 जून रोजी देर रात्री एक दरोड्याचा प्रकार घडलेला आहे. पाली पोलीस स्टेशन हद्दीत दोन गाव आहे, हातोंड बौद्धवाडा आणि गोंदाव. या दोन्ही गावात 6 ते 7 घर टार्गेट करण्यात आलेले होते. याच्यात आरोपींनी पूर्णपणे काले कपडे घातलेले होते, काहींनी आपले चेहरे पण झाकलेले होते. अशा पद्धतीने त्यांनी घराच्या आत घुसून मग तिथे दरोडा आणि घरफोडी करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनची टीमने खूप चांगला काम केला आणि लगेच ते तिथे माहिती प्राप्त होता पोचले, जेणेकरून हे जे आरोपी आहे हे पुढचे अजून घर टार्गेट करू शकले नाही. हे जे आपले आरोपी याच्यात आढळलेले आहे हे खूप रेकॉर्डवरचे आरोपी आहे. त्यांनी वेगवेगळे जिल्ह्यांमध्ये असे प्रकारचे घरफोडी आणि दरोडे टाकलेले आहे. त्यांची मोडस हे होती की गुन्हा करणे 4-5 दिवस पूर्वी ते तिथे भाजी विक्रेता म्हणून फिरलेले होते आणि त्यांनी घरं आयडेंटिफाय केले होते की कोणती महिलांकडे जास्त दागिने दिसतंय किंवा कोणता घर चांगला दिसतंय. आपण हे वेगवेगळे जे आरोपी आहेत ते 6 ठिकाणी वेगवेगळे होते, तर आपण 6 टीम फॉर्म केली होती आणि एकच वेळी त्या 6 टीम्सने त्या आरोपींवरती धडा घातला आणि त्यांना ताब्यात घेतलेला आहे. याच्यात खूप यशस्वीपणे तपास करण्यात आलेली आहे आणि याच्यात आपण रिकव्हरीची पण पुढे कारवाई करणार आहोत.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात जाणाऱ्या भाविकांचा प्रवास अधिक सुखकर व्हावा म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाचे प्रत्यक्ष निरीक्षण केले. पनवेलजवळील पळस्पे येथून या दौऱ्याची सुरुवात झाली असून महामार्गावरील विविध टप्प्यांवर मंत्री भोसले यांनी भेटीगाठी घेतल्या. अधिकाऱ्यांना काम जलदगतीने पूर्ण करण्याच्या सूचना देत त्यांनी हा दौरा गणपती दर्शनासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी असल्याचं म्हटलंय. नागरिकांना प्रवासात कोणतीही अडचण येऊ नये, महामार्गाचं काम वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रशासन सज्ज असून गणेशोत्सवापूर्वी या मार्गावर मोठा बदल जाणवणार असल्याचं मंत्री भोसले यांनी स्पष्ट केलं.
तर आजचा दौरा येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये मुंबईहून येणाऱ्या आपल्या कोकणवासियांना हा रस्ता मुंबई गोवा हायवे सुस्थितीमध्ये त्यांना मिळावा, त्याच्यावर वाहतूक कोंडी होऊ नये, खड्डे वगैरे काही असेल, सर्व्हिस रोडच्या दुरुस्त्या असतील, या नुसत्या कागदावर किंवा नुसतं मुंबईमध्ये बसून आम्हाला करायच्या नाहीत. आमचे नेते devendra fadnavis यांच्या स्पष्ट सूचना आहेत की हा अनेक वर्षापासून रखडलेला प्रकल्प आपल्याला आता शेवटच्या ह्याच्यामध्ये आलाय, हा लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. पण त्याच्या आधी सुद्धा गणेश उत्सव महत्त्वाचा आहे. कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण हा गणेश उत्सव असतो, त्यामुळे त्यासाठी त्याच्या नियोजनासाठी आजचा दौरा आपण ठेवला.
गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला असताना मुंबई गोवा महामार्गावर कामांची पाहणी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी केली आहे. मागील 17 वर्षांपासून सुरू असलेल्या महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम पुढील एक वर्षात 100% पूर्ण होईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. पनवेल पळस्पे कासू ते वडपाले महाड दरम्यान मंत्री भोसले यांनी प्रत्यक्ष भेटी देऊन महामार्गावरील कामांचा आढावा घेतला आहे. गणेशोत्सवात कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुरळीत होण्यासाठी महामार्ग खड्डेमुक्त करण्याच्या स्पष्ट सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी बायपास, सर्व्हिस रोड, नवीन पूल, अपघाती ठिकाणांची पाहणी झाली आहे. वडखळ येथे ग्रामस्थांनी निवेदन देत आपल्या समस्या मांडल्या, त्यावर तात्काळ कारवाईचे आश्वासन मंत्री भोसले यांनी दिले.
आज जो काय राष्ट्रीय महामार्गाचं काम झालेलं आहे तो इथल्या भौगोलिक परिस्थितीचा विचार न करताना इथल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने केलेला आहे. सांगायचं झालं तर वडखल हा गाव कोकणातील मुख्य गाव होता प्रवाशांसाठी, परंतु वडखलमध्ये जाण्याचा रस्ता जो सर्व्हिस रोड आहे, गेली 7 वर्ष आम्ही शासनाला निवेदन देतोय, परंतु आज तक त्याच्या कोणती उपाययोजना झालेली नाही. आजही आम्ही मंत्री महोदयांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर आता याच्यानंतर जर हा प्रश्न सुटला नाही, वडखलचा प्रश्न सुटला नाही, तर आम्ही या रस्त्याच्या विकासासाठी, रस्त्याच्या कामासाठी आंदोलन छेडू.
रेल्वे ओव्हरब्रिज असतील, बायपास असेल, हे सगळं जे आहे ते आता अंतिम याच्यामध्ये आलंय. आणि त्याच्या पलीकडं सांगतो, याच्या पलीकडं सुद्धा जी कामं पूर्वीच्या ह्याच्यातनं राहून गेली, मग आता ज्या ठिकाणी आपण उभा आहे इथं त्यांना व्हेकल अंडरपास पाहिजे. मागं आम्ही चिता, बरोबर ना गाव, जितेच्या इथं आम्ही थांबलो, तिथं त्यांची सर्व्हिस रोडची आणि व्हेकल अंडरपासची मागणी होती. तिथले ही कामं पुढचा आपण नॅशनल हायवेनं एक उरलेला याचा आपण हे केलेला आहे. साधारण तो आणखीन एक 200 कोटीचा कार्यक्रम होणार आहे, तो गडकरी साहेबांकडं नॅशनल हायवेवाल्यांनी पाठवून दिला आहे मंजुरीला.
खेड तालुक्यातील परशुराम घाटात गेल्या काही काळात अपघातांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी घाट परिसराचा सर्व्हे करून त्याचा अहवाल केंद्रीय रस्ते परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठवल्याची माहिती दिली आहे.
परशुराम घाटाचं वायाडक्ट सुद्धा आपण हे पण लक्षात घ्या, परशुराम घाटामध्ये ॲक्सिडेंट होतात, ते डोंगर सारखा कोसळतो, तिथं बरेच हे होतं, त्यामुळे मधल्या अधिवेशनात पण हा विषय झाला होता. परशुराम घाटाचं नवीन वायाडक्टचा सुद्धा सर्वे करून आपण गडकरी साहेबांकडे पाठवलं.
मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून अद्याप पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे प्रवासी आणि चाकरमान्यांना दरवर्षी मोठा त्रास सहन करावा लागतोय. यंदाच्या गणेशोत्सवापूर्वी जर मार्ग वाहतुकीसाठी सुरळीत केला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. महाड येथे झालेल्या बैठकीत शिवसेनेच्या वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष सुभाष मोरे, तालुका प्रमुख आशिष पळसकर, युवासेना दक्षिण रायगड अध्यक्ष बंटी पोटफोडे, शहर प्रमुख मंगेश देवरुखकर आदींसह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
की मुंबई गोवा महामार्ग जी दुरवस्था झालेली आहे त्या संदर्भात आम्ही आंदोलन छेडणार आहोत. जर का 15 ऑगस्ट नंतर 15 ऑगस्टच्या आधी जर रस्ता व्यवस्थित झाला नाही, मुंबईकरांना किंवा कोकणवासियांना व्यवस्थित रस्त्याचा जर का लाभ घेता आला नाही किंवा जर व्यवस्थित रस्ता झाला नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र वाहतूक सेना यांच्या मार्फत मोठं आंदोलन छेडू की रस्ता चक्का जाम करू, असं आंदोलन छेडू की भविष्यात असं आंदोलन झालं नाही. आज आपण बघतोय की त्या रस्ते आज 17 वर्ष झालेली आहेत, रस्ता होतोय. 17 वर्षात किती जण मृत्युमुखी पडलेली आहेत, त्यांचं घरात घर कुटुंब संसार याला जबाबदार कोण आहे? हे जे सरकार आहे हे अक्षरशः कुचकामी सरकार आहे आणि ह्या सरकारचा पण आम्ही आज निषेध करतो की कोकणवासियांना जे हाल गणपती सणानिमित्त जे भोगावे लागतायत त्याचा पण आम्ही सरकारचा निषेध करतो.
गणेशोत्सव अगदीच काही दिवसांवर आला असताना मुंबई गोवा महामार्गाच्या कामाची डागडुजी न झाल्यास महामार्ग रोखण्याचा इशारा काँग्रेसच्या उत्तर रत्नागिरीच्या नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सोनल लक्ष्मी घाग यांनी दिला आहे. पदग्रहण सोहळ्यानंतर घाग यांनी माध्यमांशी बोलताना महामार्गाच्या दुरावस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. महामार्गावर हजारो चाकरमानी दरवर्षी जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. सरकारने डोळेझाक केली असून आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही असा इशारा त्यांनी दिला आहे.
आम्ही लोक आंदोलन घेऊ आणि आम्ही हे बघू की रत्नागिरीचा प्रवास लोकांना, चाकरमान्यांना तो सुखाचा जावा म्हणून त्यामुळे ठेकेदारांनी लवकर कामं करावी या गोष्टीची आम्ही नक्कीच दखल घेऊ आणि सरकार देखील म्हणजे प्रशासन देखील आम्हाला सहकार्य करेल ह्याची आम्ही दखल नक्कीच घेऊ, नाही तर आम्ही आंदोलन नक्कीच पेटवू. आता आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू. जसे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी भारत जोडो यात्रेमध्ये जसे फिरत होते त्या पद्धतीतच आता आम्ही रत्नागिरी जिल्ह्यात देखील फिरणार आहोत, प्रत्येक ठिकाणी फिरणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही नक्कीच हे पुढचं चित्र वेगळं असेल पुढच्या वेळेला आपण भेटू तेव्हा, ही मी तुम्हाला ग्वाही देते.
रत्नागिरीत काँग्रेसच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा बुधवारी काँग्रेस भवनमध्ये पार पडला. काँग्रेसची विचारधारा आजही तीच आहे, बदल फक्त कार्यपद्धतीत झाला असल्याची माहिती या कार्यक्रमात प्रदेश सरचिटणीस रमेश कीर यांनी दिली. यावेळी माजी आमदार हुस्नबानू खलिफे यांनी देखील काँग्रेस पक्ष कधीच संपणार नसल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी नवीन जिल्हाध्यक्ष नसरुद्दीन सय्यद आणि सोनल लक्ष्मी घाग यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी पक्षवाढीचं आश्वासन दिलं आणि लवकरच जिल्ह्याच्या राजकारणात काँग्रेसचा प्रभाव वाढलेला दिसेल असा विश्वास देखील व्यक्त केला आहे.
आता जिल्हाध्यक्ष म्हणून आता ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि खूप आव्हानात्मक जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीत आता ती पार पाडायच्या मागे लागू. काँग्रेस हे ऐतिहासिकरित्या आपण बघतो की जसं इंदिरा गांधीजींना प्राईम मिनिस्टर बनायची संधी ही काँग्रेस पक्षानेच दिली होती, तसंच खलिफे मॅडमला पण आमदार कोकणातून रत्नागिरी जिल्ह्यातून बनवलं, तसंच काँग्रेस पक्ष हा महिलेला नेहमी पुढे करतो आणि तशीच जबाबदारी एक मला मिळाली आहे. त्यामुळे मी पक्षाचे खूप खूप आभार मानते की एक चॅलेंज महिलांना हे करून म्हणजे पोर्ट्रे करून त्यांना म्हणजे पुटअप करणं जगापुढे हे काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे.
गुहागरच्या जाहीर सभेत भास्कर जाधव यांनी माजी मंत्री ramdas kadam यांच्यावर जबरदस्त शब्दबाण सोडले. प्रमुख कार्यकर्त्यांच्या पक्षांतरांच्या पार्श्वभूमीवर चिडलेल्या जाधवांनी सभा गाजवली आहे. ramdas kadam यांना या निमित्तानं भास्कर जाधव यांनी नवीन नाव देखील दिलंय. पाहूयात.
आणि सहज मला ह्यांनी भेटायला बोलवला, मी गेलो. तिथलं बाकीचं काही सांगत नाही, तेवढं फक्त थोडं पाया पडायचं तेवढंच सांगतो, का बाकीचं सांगू? आणि तिथं मला आतमध्ये बोलवला यांनी, हा बामला व्याज. अरे झालं काय सारखा, अरे झालं काय या बंगाली बाबा याच्या अंगात आलं का काय? हा बंगाली बाबा माहितीये का ना, बंगाली बाबा म्हटलं याच्या अंगात आलं का काय? आता माझं झालं, आता माझं संपलं, माझ्या योगेश दादाला तेवढं सांभाळा, मी तुमच्या पदरात टाकतोय. तू माझ्या पाया पडलास, मी तुझ्या नाही पडलो, तू माझ्या पाया पडलास. खरं तर हे खाजगीतल्या गोष्टी बोलायच्या नसतात.
गुहागरमध्ये झालेल्या जाहीर सभेत आमदार भास्कर जाधव यांनी पुन्हा एकदा आपली आक्रमक शैली दाखवत विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला. या स्फोटक भाषणामुळे सभागृहात एकच जल्लोष उसळला, तर जाधवांच्या अनेक विधानांमुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा देखील सुरू झाल्या.
4 वर्षापर्यंत मी आहे आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या विरोधात जातो त्याचा कसा बाप मी वर्ण खालनं काढतो तो. परवांच्या दिवशी बघितलं ना अधिवेशनमध्ये का नाही बघितलं?
अध्यक्षाला कोण बोलतं काय? अरे अध्यक्षाला विधानसभेच्या कोण बोलतं काय? मग तुमचा भास्कर बोलला का नाही बोलला? बोलला का नाही बोलला? आणि तुम्हाला आताच सांगतो, सरकार लवकरच आपलं येणार आहे आणि मंत्री पण. आणि मंत्री नाही झालो तर येत्या पावसाळी अधिवेशन, आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून मी होणार आहे. आणि म्हणून आपल्याला कोणी घोटना तुझ्या आईला हाय काय नाही काय, इकडनं घोटना, इकडनं घोटना, इकडनं घोटना व्हायला पाहिजेत. मी आता तुम्हाला तो फक्त महिलांनी घोटना द्या, बाबूराव गप्पा बसा, घोटना द्या माझ्या पाठीकडनं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अरे बाबूराव तुम्ही का बसा, मला महिला बघू दे माझ्या काय करतात त्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. शाबास, जय हिंद, जय महाराष्ट्र.
दक्षिण रायगडमधील शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात अग्रणी असलेल्या रायगड शिक्षण प्रसारक मंडळ आणि लोकविकास सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या जयंतीनिमित्त 10 ऑगस्ट रोजी महाडमध्ये भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील यांचं जाहीर व्याख्यान होणार आहे. तसंच खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात येणार आहे.
रायगड शिक्षण प्रसारक मंडळ आणि लोकविकास सामाजिक संस्थेतर्फे माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक माननीय श्री विश्वास नांगरे पाटील यांचे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात माणिक सन्मान पुरस्कार व स्वर्गीय अण्णासाहेब सावंत विशेष पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे.
रत्नागिरीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाच्या वतीनं अंगदान जीवन संजीवनी अभियान अंतर्गत अंगदान जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीची सुरुवात अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी त्यांनी नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींना, अंतर्वासिता डॉक्टरांना आणि उपस्थितांना, अधिकारी कर्मचाऱ्यांना अंगदानाच्या महत्त्वावर सविस्तर माहिती दिली. रॅली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ते बस स्टँड आणि पुन्हा हॉस्पिटलपर्यंत काढण्यात आली. रॅलीमध्ये विद्यार्थी आणि डॉक्टरांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. यामुळे अंगदानाबाबत जनजागृतीचं सकारात्मक वातावरण शहरात पाहायला मिळालं. यावेळी उपाधिष्ठाता डॉक्टर रामा भोसले, अधिसेविका जयश्री शिरधनकर आणि अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
भारत मातेची तब्बल 17 वर्षे निष्ठेने सेवा बजावणारे हवालदार कमलाकर भौन भारतीय सैन्यातून सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या स्वगृही आगमनानंतर पेण ते आंबेघर दरम्यान भव्य मिरवणूक काढून त्यांचे स्वागत करण्यात आले. सन 2009 मध्ये पांडुरंग जेधे यांच्या मार्गदर्शनाखाली कमलाकर भौन सैन्यात दाखल झाले. त्यांच्या सेवेमध्ये मणिपूर, कारगिल, श्रीनगर, जम्मू, गुजरात, राजस्थानसारख्या संवेदनशील भागात त्यांनी देशसेवा बजावली. 16 मराठा LI battalion आणि मराठा रेजिमेंटमधून त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली असून उरी सेक्टरच्या ऑपरेशनमध्ये देखील त्यांनी सहभाग घेतला. पेण शहरातून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, बाबासाहेब आंबेडकर स्मारक, चावडी नाका, संभाजी महाराज चौक मार्गे ही मिरवणूक काढण्यात आली. रथामध्ये बसवून त्यांना आंबेघर गावात सन्मानाने आणण्यात आलं. त्यानंतर त्यांच्या निवासस्थानी सत्कार समारंभ पार पडला. यावेळी माजी नायब सुभेदार समीर आठवले, सैनिक मंदार भोईर, पोलीस उर्मिला भोईर, मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष मंगेश दळवी तसेच अनेक माजी सैनिक मान्यवर उपस्थित होते. कमलाकर भौन यांच्या सेवेबद्दल संपूर्ण तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होतोय. खेड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरज येथे एक पेड माँ के नाम या अभियानाअंतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. निर्मल ग्रामपंचायत बोरज निगडे यांच्या पुढाकारानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी खेड तहसीलदार सरपंच विशाल घोसाळकर, ग्रामपंचायत सदस्य, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व पत्रकार बाळू सनगरे, ग्रामविकास अधिकारी सुधाकर लवंदे, गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, सहाय्यक गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, मंडळ अधिकारी यांची उपस्थिती होती. न्यू इंग्लिश स्कूल बोरज येथे विद्यार्थी आणि शिक्षक तसेच ग्रामस्थ या उपक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी झाले. पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपणाची ही चळवळ प्रेरणादायी ठरत आहे.
मला आशा आहे की पुढचे 3 वर्ष, किमान 2 वर्ष जर ती झाडं जगू शकली तर त्यांचं एक नक्कीच एक छोट्याशा जंगलामध्ये रूपांतर होईल. त्यावेळेस ज्या झाडावर ज्यावेळेस पक्षी त्यांचं घरटं बघायला मिळेल, ते जे सुख असतं ते कशातही त्याची तुलना होऊ शकत नाही, मोठ्या इमारतीतही त्याची तुलना होऊ शकत नाही. त्यामुळं ते नक्कीच एक छोटंसं जंगल उभं राहील.
पण खूप चांगलं काम झालेलं आहे. शासन स्तरावर देखील प्रयत्न होतात, पण शासन काही प्रत्येक ठिकाणी आता साहेबांनी सांगितलं की झाडाला पाणी घातलं की नाही हे बघायला येऊ शकत नाही, तर ते गावातल्या नागरिकांची देखील जबाबदारी आहे. आणि मगाशी ग्रामपंचायतच्या बिल्डिंगबद्दल म्हणजे चुकून आम्हीच त्या बिल्डिंगला गेलो होतो, मला माहित नव्हती इमारत, आम्ही ड्रायव्हर तिकडे घेऊन गेले. विशाल घोसाळकर आणि त्यांच्या टीमनं एक चांगली बिल्डिंग या ठिकाणी उभी केलेली आहे. हायवेवरचं गाव आहे बोरज निगडे. भविष्यामध्ये MIDCचा विस्तार होतोय. हे गाव आवाशी हे जे जशी गाव आहे तसेच मला वाटतं इथल्या जमिनीचा रेट, इथला आता इन्व्हेस्टमेंट हे खूप पुढे चाललंय, त्याच्यामुळे भविष्यात इथं इन्व्हेस्टमेंटच्या चांगल्या संधी आहेत. त्या दृष्टिकोनातून विकासाचं नवपर्व या गावामध्ये सुरू झालं असं म्हणायला हरकत नाही.
sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यात एक अजबच घटना समोर आली आहे. कुंभारमाठ येथील प्रगतशील आंबा बागायतदार डॉक्टर उत्तम फोंडेकर यांच्या बागेत देवगड हापूस आंब्याच्या कलमांना जुलै महिन्यातच मोहर आलाय. हा मोहर साधारणतः थंडीच्या दिवसात म्हणजे नोव्हेंबरमध्ये येतो, मात्र यंदा भर पावसाळ्यातच त्याची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे औषध फवारणीच्या यंत्राचा वापर करून त्यांनी हा मोहर पावसाळ्याच्या तडाख्यात देखील टिकवून ठेवला आहे. आता हा आंबा नोव्हेंबरमध्येच तयार होणार असून त्याला बाजारात चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. एका पेटीला 10,000पर्यंत दर मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय.
आज मी 4 वेळा सर्वप्रथम राज्यातून हापूस आंब्याच्या पेट्या पाठवल्या आहेत. त्यातील एक पहिल्यांदा 3 वेळा मी प्लास्टिकचे आच्छादन घालून मी झाकून तो मोहर टिकून आंब्याच्या पेट्या पाठवायचो. पण गेल्या वर्षापासून मी एक फवारणीच्या AI टेक्निकने फवारणीने तो मोहर टिकवून गेल्या वर्षापासून मी त्या तंत्रज्ञानाने मी आंब्याच्या पेट्या पाठवतो. ह्या वर्षीसुद्धा कुठचंही आच्छादन न घालता ह्या कलमांवर मी हे दर 3 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी फवारणी करून हा मी मोहर टिकवतो. एकूण एक सांगता येईल की एक 4 कलमांवर जो का हा मोहर आलेला आहे मुबलक प्रमाणात, तर त्याच्यातून मला एक 4 पेट्या एक नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत नक्कीच तोडणीला सुरुवात होईल त्यावेळी. आणि त्यावेळी नोव्हेंबरला ज्यावेळी कच्चा जो आंबा असतो तो डझन त्याचा भाव एक 7 किंवा 6,000पर्यंत असतो. आणि पिकलेला आंबा जर पाठवायचा झाला तर त्यावेळी त्याची किंमत 10,000पर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंत असते.
श्रावण महिन्यात कोकणात निसर्गाने आपले सारे वैभव उधळले असून रत्नागिरी जिल्ह्यातील सापूचे तळे भागातील कातळसडे सध्या रानफुलांनी बहरले आहे. पावसाळ्याच्या सरींनी न्हालेल्या कातळसड्यांवर तिरड्याची रानफुले, कारवी, टोपली कारवी, निळपुष्पी, सडसडी, सोनकी, जांभळी पुष्पी आणि सोनतळ अशा नाजूक रंगीबिरंगी फुलांचा सडा पडल्यासारखा भास होतोय. या रानफुलांना श्रावण मासातील विविध सण उत्सवांमध्ये खास महत्त्व आहे. शिवाय यामध्ये औषधी गुणधर्म असलेली अनेक फुलं असल्यानं या परिसंस्थेचे पर्यावरणीय महत्त्व अधिक वाढते. कातळसडे ही कोकणातील अतिशय नाजूक आणि जैवविविधतेनं समृद्ध अशी परिसंस्था आहे, ज्यांचं संरक्षण अत्यावश्यक आहे. निसर्गप्रेमी आणि पर्यटकांसाठी हे दृश्य पर्वणी समान ठरत असून कोकणातील हिवाळ्यानंतरचा हा निसर्गाची श्रावण भेट म्हणून अनुभवता येते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली, इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.